हाय, हॅलो, कसे आहात सगळे? Welcome to my live video. तर सगळे लाईव्हला जॉईन व्हा. कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा. जेवण वगैरे झालं आहे का तुमचं? आहेत का कोणी फ्री? तर नक्कीच कोणी फ्री असाल तर नक्कीच माझा लाईव्ह जॉईन करा आणि या की गप्पा करूया थोडा वेळ. या सगळे, या गप्पा करूया. या गप्पा करायला. नगारा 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 बजा. आहे का कोणी फ्री बोलायला? असेल तर नक्कीच या. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा यार. सब लोग आ जाओ, लाइव को ज्वाइन करो प्लीज. है क्या कोई फ्री बातचीत करने को? आओ भाई, जल्दी जल्दी लाइव आ जाओ. है क्या कोई फ्री?
तू चांद मैं आज तेरा, तू मेरी दुनिया, तेरे बिन क्या. आओ भाई, व्यूअर्स नहीं आए अभी तक. ओ my God, आ जाओ यार. या की सगळे लाईव्हला. काय चाललंय सगळ्यांचं? जेवण झालंय का? काय म्हणते पाऊस तुमच्या इकडे? तू मेरी दुनिया, तू मेरा तेरे बिन क्या ही गया. ला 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 ला. जीवन कर लेता है सिंगार, सच है ना कुमकुम से. कुठं गेले आहेत सगळे? आता अजिबात लाईव्ह नाही, काहीच नाही. काय चाललंय बाबा? जीवन कर लेता है सिंगार, सच है ना कुमकुम से. अजून काय चाललंय? मी आलेली आहे. मी आज अगोदर लाईव्ह आलेली होती, पण माझे मिस्टर माझं पिल्लूला घेऊन आलेले होते. आधी ते त्याला घेऊन बाहेर गेलेले होते. ते म्हटले की अर्धा एक तास लागेल मला यायला. तोपर्यंत मी म्हटलं चला यायला यायला वेळ आहे, तोपर्यंत मी लाईव्ह चालू जाते. पण मग ते लगेच आले, तर एक मिनटं पण सुद्धा नव्हतं झालं, तर मी लाईव्ह बंद केली. मग आता पुन्हा लाईव्ह आलेली आहे, तर अजून काही व्ह्यूअर्स नाही. 6 मिनटं झाले आहेत यार. कसं काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? या की लाईव्हला.
जीवन करता है सवाल, सच है ना तुमसे, तुम ही है मेरे जीवन, सच है ना तुमसे, कुमकुम भाग्य.